नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत 1857च्या उठावाची कारणे. वास्तविक पाहता मागच्या व्हिडिओमध्ये आपण 1857च्या उठावामध्ये फार सविस्तर अशी चर्चा केलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये याची सविस्तर चर्चा केली. त्यामध्ये आपण मंगल पांडेंनी कशा पद्धतीनं 1857चा उठाव घडवून आणण्याकरता प्रयत्न केला. त्याचबरोबर आपण हे देखील पाहिलं की मांगी जो आहे याने कशा पद्धतीने 1857चा उठाव घडवून आणण्याकरता प्रेरणा दिली. तर आपण पाहत आहोत 1857च्या उठावाची कारणे. 1857च्या उठावाची वास्तविक पाहता सामाजिक, धार्मिक, आर्थिक, सांस्कृतिक अशी वेगवेगळ्या प्रकारची कारणं या ठिकाणी दिलेली आहेत. आपण 1857च्या उठावाच्या घटनांची जर का चर्चा करायला लागलो तर आपल्या असं लक्षात येतं, 1857च्या उठावाची जी घटना घडून आली याला अनेक कारणे जबाबदार आहेत. मग सामाजिक, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक अशा प्रकारची कारणे जबाबदार आहेत. यामध्ये आपण पाहिलं की कशा पद्धतीने वास्तविक पाहता ब्रिटिश भारतामध्ये आले, वास्को the gamma भारतामध्ये आला, त्याने युरोपियन लोकांना भारतामध्ये येण्याचे नवे दालन दाखवले आणि मग व्यापाऱ्याकरिता अनेक युरोपियन, मग इंग्रज असतील, फ्रेंच असतील, डच असतील, ब्रिटिश असतील, हे सगळीच्या सगळी जे काही होती ही भारतामध्ये व्यापार करण्याकरता आलेली आपल्याला दिसून येतात. या सगळ्यांची चर्चा आपण करणार आहोत. 1857च्या उठावाचं पहिलं कारण आहे कंपनी सरकारने लावलेले विविध प्रकारचे नवे कर. ईस्ट इंडिया कंपनी इंग्लंडच्या राज्याचे प्रतिनिधी म्हणून भारतामध्ये राज्यकारभार करत होती. त्यांनी प्रारंभी व्यापाराच्या निमित्ताने भारताच्या राजकारणामध्ये चंचू प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी लढाई करून भारतातील अधिकाधिक प्रांतावर आपले वर्चस्व निर्माण केले. राज्यप्राप्तीनंतर ब्रिटिशांनी राज्यकारभाराची सारी सूत्रे आपल्या हातामध्ये घेतली. त्यातूनच नव्या कर प्रणालीचा जन्म झाला. उदाहरणार्थ, कंपनी सरकारच्या अधिकाऱ्यांनी शेतसारा वसूल करण्याची नवी पद्धत अस्तित्वात आणली. शेतसारा वसूल करण्याच्या पद्धतीमध्ये ब्रिटिशांनी आमूलाग्र बदल केला. प्राचीन कालखंडामध्ये आपण पाहिलं की राजा हा जमिनीचा, शेत जमिनीचा मालक असायचा आणि तो कुळांना, शेतकऱ्यांना शेती कसण्याकरता देत असे. अकबराच्या कालखंडामध्ये राजा तोरडमलांनी, हा मागचा एक व्हिडिओ आहे, यामध्ये आपण अकबराचा राजा तोरडमलाची सविस्तर चर्चा केलेली आहे. राजा तोरडमल यांनी शेतसारा वसूल करण्याचे नवीन प्रमेय, नवीन प्रमाण अस्तित्वात आणलं. आपल्या असं लक्षात येतं की उत्कृष्ट जमीन, मध्यम जमीन, कनिष्ठ जमीन आणि बंजर जमीन अशा प्रकारची विभागणी राजा तोरडमलनी केली. आणि जमीन मोजण्याकरिता त्याने एक तागाची दोरी निर्माण केली आणि त्या तागाच्या दोरीच्या माध्यमातून शेतसारा निश्चित केला जात असे.
शिवाजी महाराजांच्या कालखंडाचा जर का आपण विचार केला तर आपल्या लक्षात येते की शिवाजी महाराजांनी साधारणपणे 1 मीटर अशी एक शिवकाठी तयार केली आणि ही शिवकाठी बांबूची असायची आणि त्या माध्यमातून शेतीची मोजणी केली जायची आणि या मोजणीच्या माध्यमातून शेतसारा निश्चित केला जात असत. आणि शेतसारा निश्चित करत असताना मागील 2, 3, 4 वर्षाचे जे काही
जे काही शेतपिकांचे भाव होते.
मग उडीद असेल, मूग असेल, तीळ असेल, गहू असेल, याला मागील 2-4 वर्षामध्ये जे काही भाव प्राप्त होत असे, हे भाव त्यानुसार त्याची सरासरी काढून शेतमालाला निश्चित भाव दिला जात असे. मित्रांनो, आज देखील आपण पाहतो की आज म्हणजे शेतकरी शेतकरी राजा जो आहे हा शेतीमध्ये अन्नधान्य पिकवतो, मोठ्या प्रमाणात उत्पादन घडवून आणतो, पण त्याचे भाव निश्चित करण्याचा अधिकार मात्र त्यांना नाही. हे दुर्दैव आहे, पण शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये तसं नव्हतं. ब्रिटिशांनी काय केलं की शेती व्यवस्थेमध्ये आमूलाग्र, शेतसाऱ्यामध्ये आमूलाग्र बदल घडून आणलेले आपल्याला दिसून येतात. आणि सुरुवातीच्या कालखंडामध्ये शेतसारा साधारणपणे 200 ते 300 रुपये होता. ब्रिटिशांनी कायमधारा, रयतवारी आणि महालवारी, बघा हे व्हिडिओ आहेत, याच्यामध्ये ब्रिटिशांच्या कायमधारा, रयतवारी आणि महालवारी पद्धतीचे सविस्तर वर्णन तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येतं. यासारख्या शेतसारा वसूल करण्याच्या पद्धती अस्तित्वात आणल्या. या पद्धतीनुसार शेतसारा हा 300 ते 500 रुपये इतका आकारला जाऊ लागला. त्याचबरोबर चौकी म्हणजेच नाका हा जो काही कर होता हा दुप्पट केला. आधुनिक कालखंडात या चौकीचा जर का आपण विचार केला तर आपल्या लक्षात येतं की आपण ज्यावेळेस राष्ट्रीय महामार्गावरून किंवा मोठमोठ्या रस्त्यावरून जातो त्यावेळेस तिथं टोल प्लाझा किंवा टोल नाका वगैरे असतं. ही तीच कन्सेप्ट ब्रिटिशांनी त्या ठिकाणी अस्तित्वात आणलेली होती. या मागचा म्हणजे टोल जो होता, चौकी कर जो होता, हा दुप्पट वरून चौपट, सहापट करण्यात आला. या मागचा ब्रिटिशांचा उद्देश लोकांना कंगाल करणे हा त्यामागचा हेतू होता. नव्या व्यवस्थेमुळे पारंपरिक व्यवसाय बुडाले. नोकरी मिळवण्याकरिता शेतकरी किंवा गावातले जे काही कामगार होते हे एका गावातून दुसऱ्या गावात, शहराकडे भटकंती करू लागलेत आणि एका व्यक्तीला 6 आणे इतका साधारणपणे टोल द्यावा लागे. इतकेच नाही तर बैलगाडीवर देखील 4 आणे ते 8 आणे कर लादल्या जाऊ लागला, लावल्या जाऊ लागला. अशा प्रकारे नवनवीन प्रकारचे कर ब्रिटिशांनी लावले, त्यामुळे सामान्य जनता अधिकाधिक त्रस्त झाली. मित्रांनो, आता आपण दुसरा मुद्दा पाहतो आहोत, तो म्हणजे औद्योगिक क्रांती. वास्तविक पाहता क्रांती हा शब्द फार महत्वाचा आहे. म्हणजे इतिहासाच्या अनुषंगानं, उत्पादनाच्या अनुषंगानं, इतिहासाच्या जडणघडणीच्या अनुषंगाने ज्यावेळेस आपण विचार करता त्यावेळेस मानवी इतिहासाचा जर आपण विचार केला तर आगीचा शोध लागणं, चाकेचा शोध लागणं, लोखंडाचा शोध लागणं, अगदी आधुनिक कालखंडाचा जर का विचार केला तर इंटरनेटचा शोध ही देखील एक क्रांती आहे. आणि 18व्या शतकामध्ये 1750 मध्ये औद्योगिक क्रांती घडून आली. 1750 मध्ये इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती घडून आली आणि जेम्स वॅट यांनी वाफेच्या इंजिनाचा शोध लावला. युरोप खंडामध्ये औद्योगिक क्रांतीला सुरुवात झाली. वस्तू ह्या हातावर बनवण्याऐवजी यंत्रावर बनवल्या जाऊ लागल्या. विशेषतः कापड, पोलाद यासारख्या उत्पादनात इंग्लंडने फार मोठी आघाडी निर्माण केली. कच्च्या मालातून पक्क्या मालाच्या वस्तू तयार होऊ लागल्या. या मालाला बाजारपेठाची मोठी आवश्यकता होती आणि मग त्यातूनच वसाहतवादाचा उदय झाला आणि त्यातूनच नव्या नव्या बाजारपेठांचा उदय झाला. कारण आधी काय व्हायचं की वस्तू ज्या होत्या ह्या आधी हाताने बनवल्या जायच्या, त्याच्यामुळं हाताने बनवल्या जाणाऱ्या वस्तूची जी काही उत्पादन क्षमता होती, निर्मितीची जी काही पद्धती होती किंवा क्वांटिटी होती कमी होती. पण यंत्रावर वस्तू बनवल्या जायला लागल्या गेल्यामुळे आपल्या असं लक्षात येतं की मोठ्या प्रमाणात वस्तू बनवल्या जायला लागल्या, उत्पादन जास्त झालं. उत्पादन जास्त झाल्यामुळे बाजारपेठांची आवश्यकता निर्माण झाली. बाजारपेठा कुठं होत्या तर वसाहतीमध्ये होत्या. वसाहतीमधल्या लोकांना पर्यंत बाजारपेठातून निर्माण होणारा माल हा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. आणि अशा पद्धतीनं कच्च्या मालातून पक्का माल, पक्क्या मालातून वस्तूची विक्री, वस्तूच्या विक्रीतून नफा आणि नफ्यातून पुन्हा कच्चा माल, भांडवलाची निर्मिती, अशा प्रकारच्या नवनवीन गोष्टींची निर्मिती व्हायला सुरुवात झाली. भारत ह्या दोन्ही गरजा भागवणारी एक हक्काची बाजारपेठ म्हणून उदयास आलं. तिसरं कारण आपण पाहतो 1857च्या उठावाचं, ते म्हणजे लॉर्ड डलहौसीचा साम्राज्यवादी धोरण. विद्यार्थी मित्रांनो, हे दोन व्हिडिओ लॉर्ड डलहौसीच्या संदर्भातले फार महत्वाचे. पहिला जो व्हिडिओ आहे हा लॉर्ड डलहौसीने साम्राज्य विस्तार कसा केला या संदर्भात आहे. दुसरा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ लॉर्ड डलहौसी हा आधुनिक भारताचा जनक होता किंवा लॉर्ड डलहौसी हा औद्योगिकरणाचा भारताचा जनक होता. दोन्ही व्हिडिओ फार सुंदर आहेत. स्पर्धा परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न पडलेले आहेत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा, निश्चित पहा, तुम्हाला नेमकेपणा कळेल. म्हणजे आपल्याला माहिती आहे की 1853 मध्ये ब्रिटिशांनी मुंबई ते ठाणे ही रेल्वे आणली. पण विद्यार्थी मित्रांनो, हे गरजेचं आहे की त्याची पार्श्वभूमी लक्षात घेणं. म्हणून लॉर्ड डलहौसीचे हे दोन्ही जे व्हिडिओ आहेत, हे दोन्ही व्हिडिओ पाहणं, अभ्यासणं गरजेचं आहे स्पर्धा परीक्षेसाठी आणि UPSC, MPSC आणि विद्यापीठाच्या विविध परीक्षेसाठी. मित्रांनो, लक्षात घ्या की लॉर्ड डलहौसी कोण होता. लॉर्ड डलहौसी हा 1848 ते 1856 या कालखंडामध्ये गव्हर्नर जनरल म्हणून भारतामध्ये आला. त्याने भारतात साम्राज्य विस्तार करण्याच्या हेतूने त्रिसूत्रीचा अवलंब केला. त्यामध्ये त्याने दत्तक वारस नामंजूर करणे, संस्थानातील गैरव्यवहार आहे हे सांगून प्रशासन ताब्यात घेणे, त्याचबरोबर तैनाती फौजेचा खर्च देता येत नाही हे सांगून संस्थान विलीन करणे, अशा प्रकारे ब्रिटिशांनी, अशा प्रकारे लॉर्ड डलहौसीने साम्राज्य विस्ताराकरिता या त्रिसूत्रीचा अवलंब केलेला आपल्याला दिसून येतं. लॉर्ड डलहौसीने हिंदुस्थानातील सातारा, झाशी, नागपूर, जबलपूर, अयोध्या इत्यादी संस्थाने खालसा केली. त्यामुळे हिंदुस्थानात ब्रिटिशांच्या राज्याबद्दल प्रचंड असंतोष निर्माण झाला. कारण एका काळी जबलपूर, नागपूर, संबलपूर, झाशी, अयोध्या ही स्वतंत्र राज्य होती आणि ही त्या काळामध्ये जनतेच्या कल्याणाकरिता, हिताकरिता, रोजगाराकरिता काम करणारी राज्य होती. पण ब्रिटिशांनी ज्या पद्धतीने यांना खालसा केलं त्यामुळे सामान्य जनतेचा जो काही रोष होता हा प्रचंड वाढलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आहे पदव्या व तनखे बंद केले. लॉर्ड डलहौसीने केवळ संस्थाने खालसा केली नाही, तर त्याने संस्थानिकांना दिल्या जाणाऱ्या ज्या काही पदव्या होत्या, मग त्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या रायबहादूर, राजा, राजकुमार, बादशहा, नवाब अशा प्रकारच्या पदव्या होत्या. या पदव्या ब्रिटिशांनी बंद केल्या. एखाद्या व्हिडिओमध्ये ब्रिटिशांनी कोणकोणत्या नव्या पदव्या उभ्या केल्या, सुरू केल्या, त्याची देखील आपण चर्चा करू. याच्यानंतर म्हणजे राजा, नवाब, राजकुमार, बादशाह ह्या पदव्या रद्द करून राय बहादूर, राय साहाब अशा पदव्या सुरू केल्या. स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये पद्मभूषण, पद्मश्री किंवा भारतरत्न अशा प्रकारच्या पदव्या देण्यात आल्या. याच्या संदर्भात एखाद्या वेळेस नवा व्हिडिओ करू. तर ब्रिटिशांनी काय केलं की ज्या काही पदव्या होत्या, ज्या काही तनखे होते हे बंद केली. मराठ्यांचा शेवटचा पेशवा दुसरा बाजीराव ह्याला वार्षिक पेन्शन मिळत होती. त्याचा दत्तक पुत्र नानासाहेब यांना ब्रिटिशांनी वार्षिक तनखा देण्यास नकार दिला. त्यामुळे नानासाहेब ब्रिटिशांचे विरोधक बनले. त्यांनी हिंदुस्थानात काही संस्थानिकांबरोबर संपर्क साधून उठावास इसवी सन 1855 मध्ये तंजावरच्या राजाचा मृत्यू झाला. डलहौसीने त्यांच्या वारसदारांना जहांगिरी व तनखे देणे रद्द केले. मुघल बादशाह बहादूर शाह जफर हा इसवी सन 1837 मध्ये, पहा ही घटना फार महत्वाचं आहे. आपल्याला बऱ्याच जण इतिहासामध्ये सांगतात की शेवटचा मुघल बादशाह कोण होता, कोण होता, कोण होता, पण तो गादीवर कधी आला, दिल्लीच्या तख्तावर कधी विराजमान झाला हे कुठेही मिळत नाही. हे फक्त आणि फक्त या चॅनलवर, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल की 1837 मध्ये दिल्लीच्या गादीवर बहादूर शहाने सत्ता स्थापन केली. 1837 ते 1857-58 पर्यंत तो दिल्लीच्या तख्तावर होता. बहादूर शहाने आपल्या वर्षासनात म्हणजे पेन्शनमध्ये वाढ व्हावी म्हणून अनेकदा अर्ज विनंत्या केल्या, परंतु ब्रिटिशांनी त्यांचे मासिक वेतन 1 लाखावरून कमी करून 15,000 पर्यंत आणले. बहादूर शाह जफरवर नाराज झाला. त्याने 1857च्या उठावामध्ये सहभाग घेतला. त्यानंतर आहे तैनाती फौजेची पद्धती. मित्रांनो, हा तैनाती फौजेच्या पद्धतीच्या संदर्भात अत्यंत सुंदर लॉर्ड वेलस्लीच्या जीवनावर आधारित व्हिडिओ आहे. इसवी सन 1753 ते 1798 या कालखंडामध्ये लॉर्ड वेलस्ली गव्हर्नर जनरल म्हणून तो भारतामध्ये आला. तो विस्तारवादी धोरणाचा पुरस्कर्ता होता. त्यावेळी कंपनीची स्थिती फारशी समाधानकारक नव्हती. लॉर्ड वेलस्लीने त्याच्या कारकिर्दीमध्ये तैनाती फौज ही हिंदुस्थानात अंमलात आणली. तैनाती फौज म्हणजे दुसरे तिसरे काही नसून संरक्षणाचे छत्र आम्ही तुम्हाला देतो, म्हणजे आजच्या परिभाषेत बोलायचं झाला तर चंदा दो धंदा लो, चंदा दो धंदा लो अशा पद्धतीने. संरक्षणाचे छत्र आम्ही तुम्हास देतो असे संस्थानिकांना त्याने सांगितले. बरेच संस्थाने आपल्या वर्चस्वाखाली आणलेत. भारतात तैनाती फौजेचा पहिला यशस्वी प्रयोग लॉर्ड वेलस्लीने निजामावर अवलंबला. सप्टेंबर 1798 मध्ये त्याने निजामाला तैनाती फौज विकली. त्यानंतर इसवी सन 1798 मध्येच तंजावरचा शासक सरफोजी भोसले, म्हणजे शिवाजी महाराजांनी जे दोन राज्य स्थापन केले होते, एक महाराष्ट्रातील एक तंजावरमधील, तिथला हा सरफोजी भोसले यांनी देखील तैनाती फौजेचा स्वीकार केला. म्हणजे पहिला जर का तैनाती फौज स्वीकारणारा कोण असेल तर तो आपणास लॉर्ड वेलस्लीच्या माध्यमातून हैदराबादचा निजाम दिसतो. तर दुसरा जो आहे म्हणजे तैनाती फौज स्वीकारणारा भारतीय शासक तो आहे सरफोजी भोसले. म्हणजे याने 2 नंबरला तैनाती फौजेचा स्वीकार केला. पुढील काळामध्ये बडोद्याचे जे काही गोविंदराव गायकवाड होते, पुण्याचा दुसरा बाजीराव पेशवा, भोपाळचा नवाब यांनी देखील तैनाती फौजेचा स्वीकार केला. या संस्थानिकाच्या संरक्षणाचे जे काही लष्कर ठेवावे लागत असे त्या लष्कराला त्यासाठी दरवर्षी ठराविक प्रकारची रक्कम ब्रिटिशांना द्यावी लागत असे. परंतु बऱ्याचदा संस्थानिकांना ही रक्कम देणे शक्य नसे, त्यामुळे संस्थानिक हैराण झाले. त्यामुळे तैनाती फौजीची जी काही थकबाकी होती शिल्लक मोठी राहत असे आणि या सबबाखाली लॉर्ड डलहौसीने वऱ्हाड प्रांत, अवध प्रांत जप्त केलेत. तसेच प्रत्येक संस्थानात ब्रिटिश लष्कर असल्याने या संस्थानिकाच्या कारभारामध्ये हस्तक्षेप वाढला. अप्रत्यक्षरित्या ते संस्थानिक ब्रिटिशांचे मांडलिक बनलेत. त्यांचे सार्वभौमत्व संपुष्टात आले. ते नाममात्र शासक बनलेत. सहावा मुद्दा, दत्तक वारस नामंजूर. जे भारतीय संस्थान ब्रिटिशांच्या नियंत्रणाखाली येत आहेत अशा संस्थानिकांना दत्तक देताना ब्रिटिशांची परवानगी घेणे आवश्यक आहे असा नियम इसवी सन 1834 मध्ये बनवण्यात आला. ही अट होती, मात्र ही अट काटेकोरपणे अंमलात आणल्या जात नव्हती. लॉर्ड डलहौसी 1848 मध्ये ज्यावेळेस भारतामध्ये गव्हर्नर जनरल म्हणून आला त्यावेळेस ही अट त्याने काटेकोरपणे अंमलात आणण्यास प्रारंभ केला. वास्तविक पाहता हिंदुस्थानात राजघराण्यामध्ये दत्तक घेण्याची शेकडो वर्षाची परंपरा होती. ती डलहौसीने हेतू पुरस्कारपणे मोडीत काढली. साम्राज्य वाढवणे हा त्यामागचा हेतू होता. त्यामुळेच सातारा इसवी सन 1848, जबलपूर, संबलपूर 1850, उदयपूर 1852, नागपूर 1853, झाशी 1854 यासारखी भारतातली महत्वपूर्ण मोठी मोठी जी काही राजघराणे संस्थाने होती ती ब्रिटिशांनी आपल्या ताब्यामध्ये घेतलेली आपल्याला दिसून येते. वरील जी काही संस्थाने होती हे लॉर्ड डलहौसीने दत्तक वारस देण्यास सक्त विरोध केला आणि ती सगळीच्या सगळी जी काही राज्य होती ही आपल्या साम्राज्यास जोडून घेतली. त्यामुळे सामान्य जनता नाराज झाली आणि 1857च्या उठावाचं हे एक महत्वपूर्ण कारण असं ठरलं. त्यानंतर आहे भारतीयांना मिळणारी वागणूक. इसवी सन 1757 ते इसवी सन 1800 57 या शतकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये इंग्रजांनी भारताशी असलेल्या वागणुकी व नंतरच्या काळात वागणूक यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत अनुभवायस आली. म्हणजेच काय, तर प्लासीच्या लढाईपासून तर 1857च्या उठावाच्या कालखंडामध्ये, म्हणजे साधारणपणे 100 वर्षाच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीयांच्या आणि इंग्रजांच्या वागणुकीमध्ये फरक पडलेला आपल्याला दिसून होते. आतापर्यंत ब्रिटिश लोक भारतीयांना सन्मानपूर्वक किंवा आदराने वागवत होते, पण 1857 जसं उघडलं उजाडलं तसं त्यांच्या वागणुकीमध्ये फरक मोठ्या प्रमाणात दिसायला लागला. भारतीय समाज ब्रिटिशांच्या चालीरीती त्यांचा आदर करणारा, त्याचा फायदा करून देणारा होता. परंतु भारतात इंग्रजांचे पाय जसे जसे घट्ट होऊ लागले तसे तसे ते भारतीयांविषयी बेफिक्रीने वागू लागले. इंग्रजात झालेला बदल भारतीयांना सामूहिक वागणुकीतून आणि कायद्यातून दिसू लागला. याचा सारा परिणाम असा झाला की भारतीय समाज ब्रिटिशांवर नाराज झाला आणि तो इंग्रजांवर रागवू लागला. सुशिक्षित समाज निदान काही अंशी आपला राग सौम्य पद्धतीने वेगवेगळ्या मार्गाने व्यक्त करू लागले. ते आपला असंतोष बॉम्बे असोसिएशन, बंगाल असोसिएशन यासारख्या संघटनेच्या माध्यमातून आपली भूमिका लिखित स्वरूपात तोडक्या मोडक्या पद्धतीने शब्दात मांडू लागले. परंतु त्या काळात असेही काही बहुसंख्य भारतीय लोक होते की जे अशिक्षित व अर्धशिक्षित होते. त्यामुळे या लोकांचा कोंडमारा होऊ लागला. त्यामुळे त्यांच्याबाबत उद्रेकाच्या क्षणाची गरज होती. त्यामुळे एखादा उद्रेक होताच त्याचा भला मोठा भडका उडणार आणि त्वेषाने वातावरण उफाळून येणार याची कल्पना ब्रिटिशांना आली. नंतर नंबर 8, इंग्रजांचा उद्दामपणा. प्रारंभी व्यापारी म्हणून आलेले ब्रिटिश नंतरच्या काळामध्ये सत्ताधीश बनले. इसवी सन 1757च्या प्लासीच्या लढाईनंतर त्यांनी तराजू तागडे बाजूला ठेवून त्यांच्या हातामध्ये शस्त्र घेण्यास प्रारंभ केला. भारतावर आपली प्रशासकीय पकड त्यांनी अधिकाधिक घट्ट केली. त्यासाठी त्यांनी नवनवीन कायदे पारित करून घेतले आणि ते उदारपणे आचरणात आणू लागले. त्याचे उत्तम उदाहरण जर कोणते असेल तर आग्रा येथे इंग्रज न्यायाधीशांनी काढलेला एक आदेश दिसून येते. त्या कालखंडामध्ये एका इंग्रज अधिकाऱ्याने काढलेला होता. तो आदेश असा होता की प्रत्येक भारतीयाने, मग तो कोणत्याही दर्जाचा असो, कोणत्याही वर्गाचा असो, जर रस्त्याने एखादा इंग्रज अधिकारी दिसला तर भारतीयाने त्याला सॅल्यूट म्हणजे सलाम करावा असे बंधनकारक होते. भारतीय माणूस जर घोड्यावर बसलेला असेल किंवा गाडीत बसलेला असेल, घोडागाडीत बसलेला असेल तर घोड्यातून घोडागाडीतून उतरून साहेब जाईपर्यंत अदबीने उभे राहावे.
जर असे वागले नाही तर तो इंग्रजांचा अपमान समजला जाईल आणि त्याला जबरदंड आकारला जाऊ लागला. अशा प्रकारचे कायदे करून सर्व देशभर ब्रिटिशांनी आपली मक्तेदारी, आपली हुकूमत प्रस्थापित केली. राजा राम मोहन राय यासारख्या समाज सुधारकांना देखील त्या काळातल्या अशा प्रकारच्या कायद्यामुळे अपमानित होण्याची वेळ आलेली आपल्याला दिसून येते. इंग्रज साहेबांनी भारतीय माणसांना क्षुल्लक कारणावरून बडवणे ही तर सर्रास बाब होऊन बसली. अशा प्रकारे अनेक भारतीयांचे मृत्यू ओढवल्याची अनेक उदाहरणे इतिहासाच्या काळ्या पानामध्ये कोरल्या गेलेली आहे. त्यानंतर आहे नववा मुद्दा, मोठ्या हुद्द्याच्या जागा ज्या होत्या ह्या ब्रिटिशांना दिल्या जात असत. प्रशासकीय व लष्करी अधिकार हाती घेताच ब्रिटिशांनी मोठ्या हुद्द्याच्या जागांवर इंग्रजांची नियुक्ती करण्यास प्रारंभ केला. हुद्द्याच्या मोठ्या जागेवर इंग्रजांची नियुक्ती करावी असा जणू काही त्यांनी नियमच बनवला. मिसरूड न फुटलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांपुढे प्रौढ व गुणवान भारतीय सैनिकांना वाकून सलाम करावा लागत असे. यातून ब्रिटिशांचा वंश श्रेष्ठत्वाचा अहंकार उघडपणे दिसत असे. स्वाभिमानी भारतीयांना ही बाब ध्यानात आली. त्यांनी ब्रिटिशांचा बदला काढण्याचे ठरवले आणि त्याची परिणिती म्हणजे 1857चा उठाव घडून आला. नंबर 10, ख्रिश्चन मिशनऱ्यांचे कार्य. प्रारंभीच्या काळामध्ये ब्रिटिशांनी व्यापारवादाचा स्वीकार केला, परंतु नंतरच्या काळात मात्र ईसाई म्हणजेच ख्रिश्चन धर्माचा प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीने अधिकाधिक होईल यासाठी ब्रिटिश प्रयत्न करू लागले. इसवी सन 1813च्या चार्टर ऍक्ट पर्यंत ब्रिटिशांना भारतात हिंडण्यास मनाई होती, परंतु जसा इसवी सन 1813चा चार्टर ऍक्ट मंजूर करण्यात आला त्यानुसार ब्रिटिशांना संपूर्ण भारत हे फिरण्यास मुक्त झाले. हळूहळू ख्रिश्चन मिशनरी मोठ्या संख्येने गावोगाव फिरून ख्रिश्चन धर्माचा प्रसार करू लागले. बाजाराच्या दिवशी अथवा एरवी गावाच्या एखाद्या मोक्याच्या जागी हिंदू व इस्लाम धर्मावर ते तोंड सुख घेऊ लागले. ख्रिश्चन धर्माची ते बढाई सांगत असे. कित्येकदा मिशनऱ्यांच्या शाळेमध्ये शिक्षकच धर्मप्रसाराचे कार्य करत असत. त्या काळामध्ये अहमदनगर येथून निघणारे ज्ञानोदय यासारख्या नियतकालिकातून मोठ्या प्रमाणात ब्रिटिशांचा धर्मप्रसार म्हणजेच ख्रिश्चनांचा धर्मप्रचार चालत असे. इंग्रजांनी ख्रिस्तीतर म्हणजे ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला नाही त्यांचा धर्म बुडवण्याचा जणू काही चंगच बांधला अशी लोकांची समजूत झाली आणि त्यातूनच लोक असंतुष्ट बनले. 1857च्या उठावा हे देखील एक महत्वपूर्ण कारण बनले. त्यानंतर काही आर्थिक कारणे आपण पाहू. 11 नंबर, भारतातील हस्तव्यवसाय व कारागिरी बुडली. ब्रिटिशांचा साम्राज्यवाद हा आर्थिक साम्राज्यवाद होता. भारतामधून कराच्या रूपाने अथवा व्यापाराच्या रूपाने जास्तीत जास्त संपत्ती मायदेशी नेणे हेच त्यांचे मुख्य उद्दिष्ट होते. हे उद्देश साध्य करण्यामध्ये ते पूर्णपणे यशस्वी झाले. भारताच्या अनेक प्रदेशावर त्यांची मालकी प्रस्थापित होताच ते मनमानी पद्धतीने व्यापार करू लागले. तेथील बाजारामध्ये भारतातील माल त्यांच्या यंत्रावर तयार होणाऱ्या मालाची स्पर्धा करू शकला नाही.
परिणामी भारतातील परंपरागत हस्तव्यवसाय आणि कुळामार्फत चालवणारे उद्योगधंदे, कलाकुसरीचे उद्योगधंदे हे बुडाले. त्यामुळे कारागीर शेतीकडे वळाले. त्यामुळे मोठी बेकारीची परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे शेतीवर उपजीविकेकरता निर्भय असणारे लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली व परिणामी शेतकऱ्यांमध्ये व सामान्य जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला. नंबर 12, शेतकरी व जमीनदार यांच्यात असंतोष व बेकारी निर्माण झाली. बंगालमध्ये कायमधारा पद्धतीने महसूल व्यवस्थेला स्थिरता आणली खरी, पण सरकारला ठराविक सारा न देता आल्याने अनेक जमीनदाराच्या जमिनी सरकारने आपल्या ताब्यात घेतल्या. अशा जमीनदाराची प्रतिष्ठा धुळीला मिळाली. मद्रास, मुंबई सारख्या प्रांतातून रयतवारी पद्धत ब्रिटिशांनी सुरू केली, पण तेथे जमीन महसुलीचे दर काही वेळा उत्पन्नापेक्षा जास्त म्हणजेच 50% देखील जास्त आकारल्या जाऊ लागले. अशा प्रसंगी शेतकऱ्यांच्या हालाकीला पारावार उरला नाही. अवध हे राज्य खालसा केल्यानंतर तेथे रयतवारी पद्धती सुरू केली, पण आतापर्यंत जे जमीन महसूल गोळा करीत होते ते जमीनदार, तालुकेदार यांना दूर सारल्या गेल्यामुळे असंतोष निर्माण झाला. निश्चितपणे यामुळे बेकारी वाढली. त्यानंतर ब्रिटिश भांडवलदाराकडून मिळणारी वागणूक किंवा ब्रिटिश भांडवलदाराकडून होणारी पिळवणूक. ब्रिटनमध्ये औद्योगिक क्रांतीने भारतात रेल्वे, तारायंत्र, रस्ते यासारख्या भौतिक सुधारणा मोठ्या प्रमाणात जरी सुरू झाल्या असल्या तरी यामुळे देशाच्या आर्थिक पिळवणुकीला गती प्राप्त झाली. ब्रिटनमध्ये तयार होणारा माल फार कमी वेळात भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला जाऊ लागला. तेथून कच्चा माल जलद गतीने ब्रिटनमध्ये निर्यात होऊ लागला. त्यामुळे ब्रिटिशांचा व्यापार वाढला, कारखानदारी वाढली, परिणामी भांडवल वाढले. हे भांडवल भारतीयांनी अनेक उद्योगधंद्यामध्ये ब्रिटिशांनी गुंतवले, पण या भांडवलदारावर होणारा फायदा ते मायदेशी नेत असल्याने भारतीयांमध्ये दारिद्र्याचे चिन्ह दिसू लागले. या संदर्भात इतिहासकार ईश्वरी प्रसाद लिहितात की ब्रिटिश भांडवलाचा भारतात ओघ येत राहिला, पण या भांडवली गुंतवणुकीतील व्याज व फायदा ब्रिटन आपल्या देशामध्ये घेऊन जाऊ लागले. त्याचे हानिकारक परिणाम भारतीयांवर निर्माण होऊ लागले. भारत म्हणजे एक दुभती गाय म्हणजेच दूध देणारी गाय बनली, जिथे दूध ब्रिटन पित होता, पण तिचे लेकरं मात्र म्हणजेच भारतीय मात्र उपासमारीने तडफडत होती. लष्करी कारण हे फार महत्वाचं कारण राहिलेलं आहे ब्रिटिशांच्या संदर्भामध्ये, भारतीयांच्या संदर्भामध्ये 1857चा उठाव घडवून आणण्याकरता. त्यामधलं लष्करी कारणे, भारतीय शिपायांना मिळणारी वागणूक. इसवी सन 1857चा उठाव प्रथम लष्करी भारतीय शिपायांनी केला. याचे कारण त्यामध्ये कंपनी सरकारविरुद्ध असंतोष खदखदत होता. भारतीय शिपायांना अत्यंत अपमानास्पद पद्धतीने अन्यायकारक वागणूक दिल्या जात होती. या उलट गोऱ्या शिपायांना प्रतिष्ठा व त्यांची मिसाज वेगळीच राखल्या जाई.
भारतीय शिपायांपेक्षा गोऱ्या शिपायांना पगार जास्त मिळत असे. उदाहरणार्थ, नुकताच लष्करात आलेल्या गोऱ्या शिपायांचा पगार अनुभवी भारतीय सुभेदाराच्या पगारा इतका असे. इतकेच नाही तर एखाद्या भारतीय शिपायाने जर काय धर्मांतर करून ख्रिश्चन धर्म स्वीकारला असेल तर त्याला लगेच बढती व त्याच्या पगारामध्ये देखील वाढ होत असे. हा प्रकार भारतीय शिपायांकरिता संतापजनक होता. याशिवाय लष्कराच्या वरच्या हुद्द्यांवर ज्या काही जागा होत्या त्या भारतीयांना कधीही मिळत नव्हता. ते कित्येकदा पराक्रमी असले तरी त्यांचा पराक्रम किती मोठा असला तरी त्यांना मात्र निम्न दर्जाचीच जागा मिळत असे. तुलनेमध्ये गोऱ्या शिपायांना लगेच बढती मिळत असे, त्यांच्याकरिता अनेक जागा राखीव ठेवल्या जात असे. याशिवाय लष्करी मोहिमेमध्ये ब्रिटिश अधिकारी प्रथम भारतीय शिपायांची फौज आघाडीवर लढण्याकरिता धाडत असत व लढाई होऊन पहिल्या हल्ल्यात अनेक भारतीय शिपाई मारल्या जात, मग गोरे शिपाई पुढे सरसावत असत. त्यामुळे भारतीय शिपायांची मोठ्या प्रमाणात जीवितहानी होत असे. शेवटी विजयश्रीची माळ मात्र ब्रिटिश गोऱ्या अधिकाऱ्यांच्या गळ्यात पडत असे. हा प्रकार भारतीय शिपायांना अत्यंत संतापजनक वाटत असे. भारतीय शिपायांवरील जाचक निर्बंधे. इसवी सन 1806 मध्ये मद्रास आर्मीतील भारतीय शिपायांनी गंध लावू नये, दाढी वाढू नये अशा प्रकारचे सक्त नियम ब्रिटिशांनी अस्तित्वात आणले. इतकेच नाही तर इसवी सन 1824 मध्ये ब्रह्मदेश भारत ज्यावेळेस युद्ध सुरू झाले 1824 मध्ये, या युद्धात बेंगॉल आर्मीतील भारतीय शिपायांना समुद्र मार्गाने ब्रह्मदेशामध्ये नेण्यात आले. मित्रांनो, एक बाब आपल्याला समजून घेणे गरजेचं आहे. त्या कालखंडामध्ये समुद्र पर्यटन करणे, समुद्रामध्ये प्रवास करणे हे फार मोठे पाप समजले जात असे आणि ब्रिटिशांनी बर्मा देश युद्धामध्ये भारतीयांची इच्छा नसताना भारतीय शिपायांना समुद्रमार्गे ब्रह्मदेशमध्ये नेले. या प्रसंगी आपल्यावर धर्मसंकट आणून भारतीय शिपायांनी बंड केले, पण ब्रिटिशांनी हे बंड मोडून काढले. अफगाणिस्तान युद्धात भारतीय शिपायांवर अफगाणिस्तानात जाण्याकरिता सक्ती केली. परत आल्यावर या शिपायांवर धर्मभ्रष्ट म्हणून त्यांच्या जातीतील बांधवांनी त्यांना वाळीत टाकण्यास सुरुवात केली. त्यांना जातीत घेण्यास पूजाविधी करावे लागले. अशा पद्धतीने 1857च्या उठावाची काही कारणे आहेत. मित्रांनो, हे जरी असलं तरी 1857च्या उठावाचं तात्कालिक कारण जर आपण समजून घेतलं नाही तर तोपर्यंत आपला इतिहास पूर्ण होणार नाही. म्हणून कोणताही खदखद त्या असंतोषाचा उद्रेक होण्यासाठी निमित्त हवे असते आणि म्हणून हे निमित्त म्हणजेच तात्कालिक कारण. पुढील प्रमाणे हे निमित्त म्हणजे काय, तर उद्रेकाचे तात्कालिक कारण ठरते. भारतीय शिपायांना जे काडतूस दिल्या जात होते त्यांना गायीची व डुकराची चरबी लावली होती. ही बातमी 1857च्या उठावाचे तात्कालिक कारण ठरले. मित्रांनो, मंगल पांडे याचा व्हिडिओ आपण पाहिला आहे. या व्हिडिओमध्ये सविस्तर तात्कालिक कारणाची चर्चा केलेली आहे. कारतुसाचा वापर करण्याकरिता प्रथम ते तोंडाने तोडावं लागत होते. साहजिकच त्यासाठी चरबी शिपायांच्या तोंडात जात असे. भारतीय लोकांना गाय ही पवित्र होती, तर मुस्लिम लोकांना डुक्कर हे अपवित्र होते. दोन्ही जनावरांच्या चरबीमुळे दोन्ही धर्मियांच्या भावना दुखवल्या गेल्या. ही बातमी प्रथमतः कलकत्त्याच्या फौजेत पसरली व नंतर एखाद्या आगीप्रमाणे ती उत्तर भारतात सर्वत्र पसरली. म्हणजेच हिंदू व मुस्लिम शिपाई त्यामुळे प्रचंड संतप्त झाले. ब्रिटिशांनी आपला धर्म बुडवला अशा पद्धतीची धारणा त्यांची बनली आणि याचा जाब विचारण्याकरिता त्यांनी बंडाचे निशाण फडकवले आणि अशा पद्धतीने 1857चा उठाव घडून आला. धन्यवाद मित्रांनो, निश्चितपणे हा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजला पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.